तू जे पैसे खाल्ले त्यातील दहा कोटी रुपये मला दे, राष्ट्रवादीच्या या आमदाराला धमकी, राजकीय वर्तुळात खळबळ. राज्यातील राजकीय वर्तुळातून मोठे वृत्त हाती येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार रमेश कदम यांना धमकी मिळाल्याची बाब समोर आली आहे. या धमकीनंतर रमेश कदम यांनी पोलिसात धाव घेतली. त्यानंतर रमेश कदम यांनी विशेष सरकारी अभियोक्ता प्रवीण चव्हाण यांच्यावर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवला आहे. तू जे पैसे खाल्ले त्यातील मला दहा कोटी रुपये दे असे म्हणत धमकी दिल्याची तक्रार रमेश कदम यांनी नोंदवली आहे. या धमकीनंतर राजकीय वर्तुळात खळबळ उडाल्याचे पाहायला मिळत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी आमदार रमेश कदम यांना धमकी मिळाली आहे. विशेष सरकारी अभियोक्ता प्रवीण चव्हाण यांनी धमकी दिल्याचा आरोप माजी आमदार रमेश कदम यांनी केला आहे. यानंतर रमेश कदम यांनी प्रवीण चव्हाण यांच्यावर कुलाबा पोलिसात गुन्हा नोंदवला आहे. रमेश कदम हे एकवीस जून रोजी दहिसर पोलीस ठाण्यातील दाखल असलेल्या गुन्ह्याच्या सुनावणीसाठी सत्र न्यायालयात हजर होते. त्यावेळी ही घटना घडली आहे. प्रवीण चव्हाण यांनी जातीवाचक शिवीगाळ केल्याचाही आरोप रमेश कदम यांनी केला. तू जे पैसे खाल्ले त्यातील दहा कोटी रुपये मला दे, नाहीतर जेलमधून तू कधी सुटणार नाही अशी धमकी दिल्याचा आरोप रमेश कदम यांनी केला आहे. रमेश कदम यांच्या आरोपानंतर कुलाबा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून मंगळवारी प्रवीण चव्हाण यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या तक्रारीनंतर पोलिसांनी प्रवीण चव्हाण यांच्या विरोधात तीनशे चौऱ्याऐंशी पाचशे सहा भारतीय दंडविधान कलमासह तीन एक आर तीन एक एस अनुसूचित जाती आणि अत्याचार प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी कुलाबा पोलीस अधिक तपास करीत आहेत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.